नमस्कार, जिल्ह्याचा नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यामध्ये कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. सांगली सातारा विधान परिषदेच्या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीनंतर आता विधान परिषदेचा आमदार कोण याची उत्सुकता शिगेला, उलटसुलट चर्चेला आलं उधाण. तासगावात शिवसेना झाली लाचार सेना. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिथुन कांबळे थेट भाजपत. शिवसेनेच्या हातात चक्क कमळ फुललं असल्याची चर्चा. SBN न्यूजचे प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट. पंढरपूरच्या विठुरायाच्या चरणी जुन्या नोटांचा पाऊस. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांमध्ये 40% वाढ. मंदिर समितीनं 1 कोटी 81 लाख रुपये बँकेत केले जमा. रविवारच्या सुट्टीमुळे ग्राहकांना बँकेतून पैसे काढता आले नाही, त्यामुळे ATM, petrol pump किंवा स्वाईप मशीन्स असलेल्या ठिकाणी पैसे काढण्यासाठी ग्राहकांची गर्दी. आमनापूर येथील कृष्णाकाठ पुलाजवळ भर रस्त्यावर मांगूर मासा व साप भिडले एकमेकांना. मांगूरनं केले सापाचे हाल, व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद.